काल जे सन्माननीय नगरसेवक येथे कोतवाल नगरच्या कोपऱ्यावर येऊन काही त्यांनी स्टेटमेंट दिलेले आहेत, ते पाच वर्ष होते कुठे आणि त्यांनी ह्या पाच वर्षामध्ये कोतवाल नगरचा काय विकास केला आहे? त्यांनी एक विकास काम दाखवावं कोतवाल नगरमधलं की ते त्यांनी केलेलं आहे. पाच वर्ष त्यांच्याकडे संधी होती, त्यांनी काही कुठल्या प्र कुठल्याही प्रकारची कामं केलेली नाही आहेत. आज त्यांनी नाव घेतलं विठ्ठल नगरचं, विठ्ठल नगरमध्ये एकही काम त्यांनी केलेलं नाही. विठ्ठल नगरमधलं एक गटाराची मागणी होती, तिथल्या मान तिथल्या नागरिकांची मागणी होती गटारांची, ती मागणीसुद्धा आमदार साहेबांनी पूर्ण केलेली आहे. त्यांनी पाच वर्षात विठ्ठल नगरमध्ये एकही काम केलेलं नाही, कोतवाल नगरमध्ये सुद्धा एकही काम केलेलं नाही आहे आणि ते आज इथे येऊन आमदार साहेबांनी केलेल्या कामांवर टीका टिप्पणी करतायत.
काल झालेल्या जोरदार पावसानंतर राजकीय जे आरोप प्रत्यारोप झाले आणि त्यानंतर ग्रामस्थ म्हणून तुमची भूमिका आज तुम्ही इथे मीडियासमोर मांडताय, तर त्यानिमित्ताने आपण चर्चा करा.
आज सतत तीन दिवसापासून पावसाने संपूर्ण महाराष्ट्र राज्याला जोडलेलं आहे आणि त्यानिमित्ताने.
काल काल जे विरोधकांनी या बंधाऱ्याबद्दल टिप्पणी केली का बंधाऱ्यामुळे गावात पाणी आलं, तर मी स्वतः दोन तीन घरी जाऊन आलो, जिथं नेहमी पाणी जातं त्यांच्या घरी मी गेलो. विठ्ठलनगरमध्ये मी स्वतः जाऊन आलो. काही गा ग्रामस्थांनी तर मी भेटलो, त्यांना विचारलं तुम्हाला त्या बंधाऱ्यामुळे काय प्रॉब्लेम झाला का, तर त्या ग्रामस्थांनी असं मला सांगितलं का बंधाऱ्यामुळं तिथला निसर्ग चांगला झालेला आहे, पण तिथल्या आमच्या घरापर्यंत पाणी काय आलेलं नाही आहे. जे आमच्या रेवणी कॉलनीमध्ये मी स्वतः तिथं गेलो, तिथं मला विचारलं गेलं, मग मी विचारलं त्यांना का तुमच्या इथं काय पाण्याचा प्रॉब्लेम, जेवढं दरवर्षी पाणी येतं आहे तेवढ्यापेक्षा थोडं कमी पाणी आलं, म्हणजे ह्या वर्षी तेवढं पाणीसुद्धा पण आलं नाही जेवढं दरवर्षी येतं.
मी ग्रामस्थ किशोर कदम, मुद्रे खुर्द. हे जे काल जरी मी पाहितलं, जर आता जे विरोधक जे बोललेले आहेत काही बंदरामुळे कासाचा त्रास झालेला आहे, एवढ्या वर्ष त्रास झालेला नाही आहे. आणि साहेबांनी जे आमदार साहेबांनी जे स्वच्छता अभियान जे केलं, नदीचं संवर्धन केलेलं आहे, रुंदीकरण खोलगड भाग, त्याच्यामुळे आज मुद्रेकर आम्ही वाचलेले आहोत, हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी जे पाच ते सहा फुटाच्या बंदरामुळे कमीत कमी जे बोलणाऱ्यांनी विचार करायला पाहिजे का जे सांडपाणी जे येतं त्याची लेवल आणि बंदराची लेवल ह्याची हाईट किती आहे, हे तुंबण्याचं कारण हा येऊ शकतं का ह्या पाण्यामुळे, बंदरामुळे, हा त्यांनी विचार केलेला नाही. आणि जे पत्री जे बोलतात त्यांनी काय काम केली आहे ह्यामध्ये ते सांगा. एक वीट रचली नाही आहे पाच वर्षामध्ये, त्यांना म्हणण्याचा अधिकार नाही आहे. जे विकास होतो याला तुम्ही सहकार्य करायला पाहिजे. जे तुम्हाला जे लढायचं असेल तर तुम्ही लढ-, लढू शकता, पण विकासाला तुम्ही प्राधान्य द्यायला पाहिजे, पण हे देऊ शकत नाही. ओके.
आज आपल्या मतदारसंघाला त्यांनी एक हजार कोटीचा निधी आणून त्यांनी विक्रम केलेला आहे. असे आपल्या आमदारांचं नाव आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतंय. आणि जर का ह्या विरोधकांना चांगलं काम करता येत नसेल तर त्यांना विनंती आहे, त्यांनी कृपया वाईटही करू नये. ठीक आहे, राजकारण असतं, राजकारणामध्ये तुम्ही चांगलं करा ना. तुम्ही राजकारणामध्ये चांगलं दाखवता आणि वाईट काम करताय, त्यांना विनंती आहे आपली.